राजयोगाचा महिना तरीही संघर्ष चुकेना. तूळ राशीच्या ज्योतिषप्रेमींनो, कधी वाटतं की आयुष्य हे बॉलिवूडच्या सिनेमासारखं आहे. कधी रोमांस, कधी ड्रामा, कधी ॲक्शन तर कधी कॉमेडी. हा नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी तसाच असणार आहे. एक महत्त्वाची बाब म्हणजे या सिनेमाचे हिरो हिरोईन तुम्हीच असणार आहात. तूळ राशीचे जातक म्हणजे संतुलनाचे बादशाह. तुमच्या एका स्मित हास्याने तणाव नाहीसा होतो आणि एक विचारपूर्वक निर्णय नात्याला वाचवतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आपण नोव्हेंबर 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण तूळ जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने तूळ राशीच्या जातकाचं व्यक्तिमत्व म्हणजे सौंदर्य, बुद्धी आणि समतोल यांचा समतोल असतं. संतुलनात यश दडलेलं असतं. तुम्ही शब्दात माया बांधता आणि कर्मावर विश्वास ठेवता. या महिन्यात तुमची खासियत म्हणजे तुमचं संभाषण कौशल्य आणि लोकांना जोडून ठेवण्याची क्षमता. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पंचमहापुरुष योगापैकी एक असलेला मालव्य राजयोग जो तुमचे राशीस्वामी राशीत येऊन निर्माण करणार आहेत. या महिन्याच्या 2 तारखेला हा राजयोग तुमच्या राशीत निर्माण होईल. तेथून तुमचं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होईल. फक्त स्पष्ट बोला, धैर्य ठेवा, निर्णय लहान घ्या, एवढं केलं तर तुम्ही लढाई जिंकणार आहात. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध, प्रगल्भ व संपन्न होणार आहे. या काळाचा उपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात तुमचे धनेश धनस्थानात विराजमान आहे, ज्यामुळे धनात स्थिरता निर्माण होईल. मात्र सोबतच खर्च देखील वाढणार आहे. कुटुंबात मतभेद घडून येतील. तुम्ही गोड बोलून ते मिटवाल, कारण तिथे बुधग्रह म्हणजे तुमचे भाग्येश देखील आलेले आहेत. या काळात तुम्ही अत्यंत सावध राहायला हवं, कारण चुकीच्या शब्दांनी वाद वाढू शकतात. आपली वाणी ही काही वेळेला तलवारीपेक्षा देखील अधिक घातक असते, हे लक्षात घ्या.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात उच्चीचे झालेले आहे. एवढेच नाही तर त्यांनी हंस राजयोग निर्माण केलेला आहे. त्यामुळे तुम्ही योग्य परिश्रम केलं तर फळ नक्कीच मिळेल. या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होणार आहेत. हा प्रवास मुख्यतः कामासाठी असेल, त्यातून फायदा देखील होताना दिसून येत आहे. या काळाचा लाभ घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमच्या घरात थोडं गोंधळाचं वातावरण असेल. वाहन खरेदीच्या दृष्टीने फारसा सकारात्मक काळ नाही, म्हणून त्याबाबत घाई करू नका. आईच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. तिला होणारा छोटासा त्रास दुर्लक्षित करू नका, ही सूचना तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, प्रेम, संतती, विवाह या दृष्टीने तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना परिश्रमाचं फळ देणारा आहे. प्रेम संबंधांमध्ये गैरसमज होतील, परंतु संवादाने गोडवा परत येईल. संततीबाबत शुभवार्ता मिळू शकते. विवाह इच्छुकांचा विवाह ठरण्यामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात, मात्र महिन्याच्या शेवटी आशेचा किरण दिसू लागेल. वैवाहिक जीवनात वाद होऊ शकतात, भांड्याला भांडे लागतील, नंतर शांतता निर्माण होईल, म्हणून त्याबाबत काळजी घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने तुमच्या षष्ठ स्थानात शनिदेव विराजमान आहे. त्यामुळे या काळात सहसा कर्ज घेऊ नका, तसंच घेतलेले कर्ज फेडण्यावर संपूर्ण लक्ष केंद्रित करा. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झाल्यास सांधेदुखी, हाडदुखी असा त्रास होऊ शकतो. शत्रू तुमचं काहीच बिघडवू शकणार नाही. स्पर्धेत तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या षष्ठ स्थानावर गुरुदेवांची दृष्टी आहे. पण शेवटच्या मिनिटाला अभ्यास करू नका, अभ्यासात सातत्य ठेवा हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे तूळ जातक नोकरी करत आहे त्यांना या काळात नवीन काम, नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्या तुमच्यासाठी गोल्डन संधी ठरू शकतात. व्यावसायिक जातकांनी आपल्या ग्राहकांशी नातं मजबूत करावं, त्याचा दीर्घकालीन फायदा होईल. सर्व्हिस क्षेत्रातील जातकांसाठी हा महिना असाच सकारात्मक आणि प्रगतीचा आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ लाभदायक म्हणता येईल. या काळाचा उपयोग करून घ्या. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने या काळात तुम्ही आपलं आरोग्य सांभाळायला हवं. तुम्हाला कुटुंबाची साथ मिळणार आहे, मात्र आपण स्वतः देखील जबाबदारीने आरोग्याकडे लक्ष ठेवावं. भाग्य आणि शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तूळ रास ही या महिन्यात अत्यंत भाग्यवान रास म्हणता येईल, कारण तुमचे राशीस्वामी शुक्रदेव राशीत बसून मालव्य राजयोग निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत मोठा राजयोग मानला जातो.
इतकंच नाही तर गुरुदेव तुमच्यासाठी दशम स्थानातून हंस राजयोग निर्माण करीत आहे. म्हणजे दोन मोठे राजयोग इथे निर्माण होत आहे. याहीपेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे धनेश धनस्थानात विराजमान आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. काळाचा सदुपयोग करून घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता काम करत असताना तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागेल, पण लक्षात ठेवा, महाभारतात युधिष्ठिराला जेव्हा यक्ष प्रश्न विचारतो तेव्हा त्याने अत्यंत शांतपणे आणि संतुलितपणे उत्तरं दिली, म्हणून सर्व पांडव वाचले. त्यानुसार देखील तुम्ही संकटांना, अडचणींना घाबरू नका. संतुलित राहा, प्रामाणिक राहा हा सल्ला देण्यात येत आहे. यक्ष प्रश्नावर तुम्ही मात कराल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात अचानकपणे भेटलेली एखादी व्यक्ती, एखादं निमंत्रण तुम्हाला मोठा फायदा करून देईल. ध्यान, पूजा यातून शांती मिळेल. महिन्याच्या अखेरीस एखादी इच्छा पूर्ण होईल. बऱ्यापैकी धनलाभ होताना दिसत आहे, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने या काळात तुमचे खर्च अचानक वाढणार आहेत. आरोग्याच्या संदर्भात, घराच्या संदर्भात प्रश्न निर्माण होऊ शकतात. प्रवासाचे योग आहे. महत्त्वाच्या कागदपत्रांची काळजी घ्या. परदेशात राहणाऱ्या भारतीय जातकांसाठी एक छोटासा संदेश आहे. मातृभूमीला परतण्याचा तुम्ही विचार करावा. योग्य वाटत असेल तर निर्णय घ्या, मात्र निर्णय घेण्यापूर्वी चौफेर विचार करा. तूळ राशीच्या ज्योतिषप्रेमींनो, हा महिना म्हणजे संघर्ष आणि संधी यांचं मिलन आहे. तुमचं संतुलन, तुमचं धैर्य, तुमची बुद्धी हीच तुमची सर्वात मोठी शस्त्र आहे, हे लक्षात घ्या. योग्य संतुलन ठेवा, आत्मविश्वास ठेवा, यश तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा दुःखी होऊ शकत नाही. प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश देणारे तर काही संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरतं. त्या दृष्टीने या महिन्यात तूळ राशीसाठी 1, 10, 19 हे विशेष शुभदायक, सुखदायक आणि यशाचे दिवस आहेत. 8, 17, 27 हे संघर्षाचे आहेत, तणावाचे आहेत. म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने ज्योतिषशास्त्रात छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याची, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. 28 नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार 8 अंक शनिदेवांचा आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसातीची ढय्या असेल किंवा शनिदेवाची महादशा अंतर्दशा असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा. तसंच ज्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून राशीनुसार मी 8 मंत्र देत आहे. तूळ राशीच्या दृष्टीने ओम अविद्यामूलनाशाय नमः, ओम विद्या विद्यास्वरूपेण नमः, ओम आयुष्यकारकाय नमः, ओम आपदुद्धर्त्रे नमः, ओम विष्णुभक्ताय नमः, ओम वशिने नमः, ओम विधिधागम वेदिने नमः, ओम विधिस्तुत्याय नमः. हे 8 मंत्र 8-8 वेळा म्हणावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्यासाठी मी ते देत आहे. अशा पद्धतीने नोव्हेंबर 2025 हा 12 राशींसाठी कसा राहील हे सांगणारे 12 व्हिडिओ तुमच्या चॅनलवर अपलोड आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष, हर हर ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.